थायरॉइडच्या पेशंटनी गहू खाणं बंद करावं हे ओपीडीमध्ये सांगितलं की पेशंट डॉक्टरवर रागावलाच. तर thyroid आणि गहू न खाणं याचा संबंध काय हे आज आपण बघूयात. आधी ग्लुटेन म्हणजे काय बघूयात. ग्लुटेन हा एक स्ट्रक्चरल प्रोटीनचा प्रकार आहे जो काही धान्यांमध्ये आढळून येतो, जसे की गहू, राय, सातू. पिठाला चिकटपणा देणं हे ग्लुटेनचं मुख्य काम असतं. ग्लायडिन आणि ग्लुटेनिन या दोन प्रकारच्या प्रोटीनपासून ग्लुटेन हा पदार्थ बनलेला असतो. तर ग्लुटेन हशिमोटोज थायरॉइडायटिस या प्रकारच्या थायरॉइडच्या आजारात लक्षणे वाढवतो का? हो, नक्कीच. हशिमोटोज किंवा ऑटोइम्युन thyroid या प्रकारच्या आजारामध्ये आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती चुकून आपल्या थायरॉइडच्या ग्रंथीला फॉरेन पार्टिकल म्हणजेच शरीराच्या बाहेरील वस्तू मानते आणि त्याविरोधात आपल्या शरीरामध्ये अँटीबॉडीज तयार करून आपल्याच thyroid ग्रंथीवरती अटॅक करते. एखादा व्यक्ती ज्याला हशिमोटोज किंवा ऑटोइम्युन थायरॉइडचा आजार आहे तो जेव्हा ग्लुटेन खातो तेव्हा त्याच्या शरीरामध्ये थायरॉइडच्या आजाराची लक्षणे वाढतात, कारण ग्लुटेनची प्रोटीन रचना थायरॉइडच्या ग्रंथीच्या संरचनेसारखीच असते आणि त्यामुळे हशिमोटोज आजार असणाऱ्या पेशंटच्या शरीरामध्ये thyroid ग्रंथीवरती अटॅक करणारे अँटीबॉडीज ग्लुटेनला थायरॉइडची ग्रंथी समजून प्रतिक्रिया देतात आणि पेशंटच्या शरीरातील थायरॉइडच्या आजाराची लक्षणे वाढतात. तर हे आहे शास्त्रीय कारण की thyroid असणाऱ्या पेशंटनी ग्लुटेन म्हणजेच गहू किंवा गव्हापासून बनलेले पदार्थ का खाऊ नयेत.
आपल्या त्रासदायक आजारांवर मात करण्यासाठी एकमेव नाव doctor Chate's homeopathy clinic. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शाखा.